आता साड्यांचे व्यापारी म्हटले तर साड्यांची व्हरायटी त्यांच्याकडे असायलाच पाहिजे. तर साड्यांची प्रत्येक टाईपची व्हरायटी तुमच्याकडे असायलाच पाहिजे. त्यासाठी मी तुमच्यासाठी स्पेशल मराठमोळं महाराष्ट्रीयन टेस्ट घेऊन आलेली आहे. कारण की आपण महाराष्ट्रात राहतो म्हटल्यावर आपल्याकडे महाराष्ट्राचं टेस्ट तर असायलाच पाहिजे ना. तर त्या पद्धतीची टेस्ट तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. आपल्या महाराष्ट्रात चालणाऱ्या साड्या कोणत्या, तर ह्या साड्या. महाराष्ट्रात विविंग कॉन्सेप्ट खूप जास्त विकला जातो. तर ह्या साड्या बनतात कशा, थोडं तुम्हाला ब्रीफली सांगते की एक बेस कपडा असतो ज्याला ग्रे म्हटलं जातं. व्हाईट कपड्याला कलर केलं जातं, त्याला डाईंग केल्यानंतर कलर रंगवल्यानंतर त्याच्यावरती जे आहे विविंगचं काम केलं जातं. विविंगचे मशीन्स सुद्धा येतात, तर मशीन्समध्ये सुद्धा विविंग करता येते. तर हे जे आहे मशिनरीने विविंग केलेली आहे आणि तुम्ही बघू शकतात की कॉन्सेप्ट खूप सुंदर असणार आहे, कलर ऑप्शन खूप छान छान असणार आहे. अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला फुल्ली विविंगमध्ये या साड्या अवेलेबल होणार आहेत. बघू शकतात पदर सुद्धा खूप छान असणार आहे. काहीतरी युनिक आणि अनकॉमन जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असे कॉन्सेप्ट बघू शकता. आता हे पॅकेजिंग बघू शकतात तुम्ही अशा पद्धतीने हे जे कागद वगैरे ह्यात ठेवलेले ना, तर प्रॉपर पद्धतीने घडी व्हावे म्हणून हे कागद ठेवलेले असतात. आणि आता पावसाळा सुरू आहे, तर पावसाळ्यासाठी स्पेशली आपण अशा पद्धतीची तुम्हाला पॅकेजिंग देतो की तुम्हाला तुमचा माल ओला होणार नाही, काही डॅमेज होणार नाही, याची प्रॉपरली काळजी घेतली जाते. आणि तुमचं जे असतं पार्सल ट्रान्सपोर्टमध्ये निघताना त्यामध्ये स्पेशली बॅग्स वगैरे पॉलिथिन बॅग्स टाकल्या जातात, प्लास्टिकच्या पिशव्या टाकल्या जातात की जेणेकरून माल ओला होणार नाही आणि तुमच्यापर्यंत तो सेफली पोहोचेल याची सुद्धा गॅरंटी घेतली जाते. बघू शकतात तुम्ही अशा पद्धतीने तुम्हाला सुंदर चेक्सच्या पॅटर्न मध्ये मस्त विविंग मिळणार आहे. दोन्ही साईडला मस्त छान बॉर्डर मिळणार आहे आणि पदर बघू शकतात किती सुंदर तुम्हाला मस्त असं थीमचं कॉन्सेप्ट मिळते आणि फिनिशिंग प्रोडक्ट तुम्हाला कम्प्लिटली मिळणार आहे. इथे जरी तुम्ही बघणार तर प्रॉपरली तुम्हाला फिनिशिंग बघायला मिळणार आहे. विविंगची फिनिशिंग बघू शकता, खूप छान फिनिशिंग सोबत तुम्हाला सर्व काही अवेलेबल होणार आहे फॅक्टरी रेटमध्ये. पदरमध्ये सुद्धा तुम्हाला अशा पद्धतीने मस्त टेशल्स वगैरे सगळं काही मिळणार आहे आणि 500च्या आत या साड्यांचा रेट असणार आहे. तर एवढ्या अफोर्डेबल साड्या तुम्ही पाहिल्याच नसतील तर एकदा नक्की इन्क्वायरी करा आणि तुम्हाला सर्व काही इन्फॉर्मेशन मिळणार आहे. फॅब्रिक कोणता आहे तर मी सांगून देते, कॉटनच्या बेसमध्ये या साड्या तुम्हाला मिळणार आहे आणि कलर ऑप्शन बघू शकतात, सुंदर सुंदरसे असे तुम्हाला कलर ऑप्शन मिळून जात आहे. आता ह्या विविंगमध्ये सुद्धा तुम्हाला टोन टू टोन विविंग मिळते गोल्डन जरी सोबत आणि त्यामध्ये तुम्हाला थोडंसं कॉन्ट्रास्टच्या कॉम्बिनेशनमध्ये थोडंसं रंगरंगोटी सुद्धा बघायला मिळणार आहे. आता हे सर्व कलेक्शन तुम्हाला 100% क्वालिटी सोबत मिळणार आहे. इथे जर तुम्ही बघणार तर प्रॉपरली साडीमध्ये तुम्हाला अखंड शेवटपर्यंत पायपिंग फिनिशिंग मिळणार आहे. आर्को केलेलं आहे पूर्ण साडीला, तर पूर्णपणे फिनिशिंगची आपण काळजी घेतो. आणि फिनिशिंग प्रोडक्ट जर तुम्हाला हवं असेल क्वालिटी सोबत, 100% क्वालिटी सोबत हे प्रोडक्ट जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून DM करू शकता, कॉल करू शकता, मेसेज करू शकता किंवा तुम्ही व्हिडिओ कॉल सुद्धा करू शकता आणि व्हिडिओ कॉलच्या द्वारे तुम्ही हे सर्व कलेक्शन परचेस करू शकता.
आता मला एक म्हणायचं आहे की आता सध्याला पावसाळा सुरू आहे, तर त्यामुळे लोक घराच्या बाहेर जास्त निघत नाही आणि म्हणजे असं होतं ना की आपण माल नेण्यासाठी एवढ्या दूर सुरतला का जायचं, तर तुम्ही ना ऑनलाईन सुद्धा घेऊ शकता किंवा तुम्हाला व्हिजिटच करायची असेल तर करू शकता, व्हिजिट सुद्धा तुम्ही करू शकता. Ashirvad Textile Market, Saroli, Surat, गुजरातमध्ये आपण लोकेटेड आहोत, तर त्यामुळे तुम्ही इथे कधीही येऊ शकता, कॉल करू शकता, मेसेज करून येऊ शकता आणि तुम्हाला पिकअप आणि ड्रॉपची फॅसिलिटी सुद्धा मिळणार आहे. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला या साड्यांची फोटोजची हार्ड कॉपी, सॉफ्ट कॉपी किंवा रेट्स माहिती करायची असतील तर लगेच कॉन्टॅक्ट करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ कुठून बघताय आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणतं कलेक्शन बघायचंय मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you so much.